ते आपली जिगरो इथं काट्यावर यायला लागलं बघा. तिथं टोल नाक्यावरच बरोबर बघा गाडी लावली, तिथं काटा आहे. आणि गार वाटते सोडा, नाही असं नाही, पण एकदम बारीक एक दहा टक्के वाटते, त्यामुळे स्वेटर पण काही घातलं नाही आपण, काय नाही ज्ञानेश्वर.
आपलं लसण अद्रक जास्त टाका.
तर मित्रांनो आता आपली जिगरो तिथं लावल्या बघा साईडला. नवनाथ भाऊ जेवण चालू आहे.
या जेवायला.
जेवा जेवा बिंदास्त जेवा. ही कसली भाजी, भाजी नाव काय या?
शेवभाजी.
शेवभाजी घेतला बघा एक नंबर मध्ये, दुधातली शेवभाजी.
दुधातली. नाही तर दुसरी घ्या चपाती.
कशा चपात्या दिल्या पुरी तू केस चपात्यामध्ये चपात्यामध्ये केस निघायली. चपात्या कोणा केल्या?
हे ढाब्यामधलं आचार.
जेवण कसं आहे? जेवण एक नंबर आहे ना?
हम्म हे काचा आचार मध्ये की गाजर राहते ना, गाजर, त्याचा आचार आहे.
आणि हा होय. हे ढाब्याचं नाव काय?
बल धाबा.
बल बल ढाब्यापाशी थांबले बघा. आता आपण कुठं आहे?
कुमारी फाटा.
कुंभारी फाटा. कुंभारी फाट्याला बल ढाब्यापाशी थांबले बघा एक नंबर मध्ये. आता वाजल्यात बरोबर नऊ. जेवण तेन करायचं साडेनऊ वाजेपर्यंत आणि बरं आपलं रनिंग चालू.
हा.
पण काय पण म्हणा, ढाब्यावरचं जेवण ते ढाब्यावर जेवण आहे का नाही भाऊ? टॉप क्लास मध्ये चपाती द्यावा.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही या धाब्यावर थांबलो. आमच्या लाईनला धाबा लागते बघा, बल धाबा. आणि कुमारी फाट्याच्या छत्तीसगड मध्ये जाताना लेफ्ट साईडला पडते.
जवळ महाराष्ट्र
आणि घरून चपात्या आणल्या बघा एक नंबर मध्ये. चपाती बघू शकता तुम्ही, घरची चपाती आहे. आणि आता इथं मस्तपैकी फसला जेवण करायलो हर्षद भाऊ मी.
हर्षद भाऊ, ज्ञानू, कसं असं आहे जेवण? हा हर्षद भाऊ,
एक नंबर टॉप क्लास.
जबरदस्त. आता ही डाळ आली उडदाची बघा, वरून आपल्या दुधावरली शाई हे टाकून दिलेली आहे. हर्षद भाऊ, डाळ आली.
घ्या चालू करा.
बघा, टेस्ट बघा, याला मिक्स करा.
नाही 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 तू जेवली नाही ना आता, मग मी जेवू दे ना मला पण.
दोस्त, आता बल धाब्याहून आम्ही जेवण करून निघलोत. आता आता रात्रभर गाडी चालू राहणार आहे. आता इथून तीस ते पस्तीस किलोमीटर महाराष्ट्र बॉर्डर आहे. बस तिथं दहा पंधरा मिनिटं काय शिक्का मारून याला तेवढा टाइम लागणार. मग तिथून पंधरा किलोमीटर समोर आणखीन छत्तीसगडवाला बॉर्डर आहे. तिथं समजा अर्धा घंटा, अर्धा एवढा एक घंटा तिथं थोडी ट्रॅफिक जास्त राहते. बस तिथून निघलं बस कंटिन्यू आता रात्रभर गाडी, रात्रभर आता गाडी चालू राहणार आहे. असंच ब्लॉग बघत राहा, असंच प्रेम कायम राहू द्या. राम राम.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपलं नवनाथ भाऊ आहे ड्रायव्हिंग करायला. तर आता आता किती किलोमीटर रस्ता येऊ? रस्ता किती किलोमीटर आहे अजून?
हे आता आपल्याला पार याच्यापर्यंत, ओडिसापर्यंत एकच रस्ता आहे.
हा, ओडिसापर्यंत. ओडिसापर्यंत आता मित्रांनो ह्यो दिसतोय तुम्हाला, ह्यो एकच रस्ता आहे आता.
हम्म
तर आता नाईटला ज्ञानोबा आणि मी तर काय झोपणार आहे आणि नवनाथ भाऊ काय गाडी आता प- मारणार आहेत फुल्ल. नवनाथ भाऊ आपल्याला म्हणले चार वाजता उठवतो, तर भाऊ दिलेले शब्द पाळतात का नाही बघूया. तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह मध्ये दाखवतो.
चारला चारला
काय म्हणलं? बरं, मी सकाळी लावतो
तर मित्रांनो, आता आपण सध्याला आहे महाराष्ट्र बॉर्डरवर. हे आपली जिगरो इथं काट्यावर यायला लागल्या बघा. इथं टोल नाक्यावरच बरोबर बघा गाडी लावली, तिथं काटा आहे आणि त्या तिथं गाडी नंबर येते बघा आपल्या जिगरोचा.
गाडी नंबर आणि तिथं वजन आहे, तिथं वजन येते.
आणि तिथं जिगरोचं वजन येते बघा एकोणपन्नास सातशे. थांबा, नवनाथ भावाला उतरू दे. हा, एकोणपन्नास सातशे,
एकोणपन्नास ओव्हरलोडला गाडी फक्त पन्नास किलो कमी आहे.
एकोणपन्नास सातशे पन्नास, म्हणजे एकोणपन्नास आठशेच्या गा वर गेलं का नाही गाडी ओव्हरलोड येते बघा. फक्त पन्नास कमी आहे. आणि इथे जिगरोचा नंबर आलाय बघा एम एस सव्वीस सी एम पंच्याण्णव एकवीस. आणि काटा आपल्या झालेला आहे आणि गाडीमध्ये एकदम अंडरलोड आलेला आहे.
तुम्ही बसा तुम्ही. आपल्या जिगरोचा टॅक्स संपला होता तर महाराष्ट्र बॉर्डरला खूप तकलीफ गेली.
आपल्या गाडीचा टॅक्स संपला होता याचा जिगरोचा.
असंच जर महाराष्ट्र बॉर्डरवर जर राहिलं तर भारताची अर्थव्यवस्था मला वाटत नाही चालेल म्हणून, कारण असा त्रास व्हायला साधा टॅक्स जरी ड्यू असला तरी गाडी सोडणार गेलं.
तर महाराष्ट्रवाल्याकडं टॅक्स टॅक्स संपला होता.
त्याच्यामुळं मला तर खूप वाईट वाटलं, कारण महाराष्ट्राची गाडी आणि महाराष्ट्राचाच बॉर्डर लाज वाटायसारखी गोष्ट आहे.
हा, गाडी सोड नाही केलं. झालं टॅक्स काय करत आहे?
कारण टॅक्स भरल्याशिवाय गाडी सोडली नाही. मी आता तुम्हाला टॅक्स भरलेली पावती पण दाखवतो, कारण टॅक्स भरल्याशिवाय सुट्टी दिली नाही.
हा, आवाज आलाय.
महाराष्ट्र बॉर्डर, देवरी बॉर्डर महाराष्ट्र, जसं की आपण नागपूरहून पुढे गेलो का देवरी बॉर्डर पडते.
हा, काय मिळालं पैसे काहीतरी दिले वाटायले. दोस्त, आपल्या काळजाचा तुकडा बाबा भाई फोनवर आहेत, भंडाऱ्याला आहेत, यायले ते बी मागून.
फोनवर लागू नका भाऊ, मोबाईल
आता आपण आरंगला याच्यासाठी थांबणार आहोत.
तर मित्रांनो इथं मगाशी आता व्हिडिओ बघितला, ती गाडी काट्यावर घेतलेली, ही त्याची पावती बघा काट्यावरची.
बोला की
गाडी आपली अंडरलोड आहे, एक साठ सत्तर किलो कमी आहे अंडरलोडला.
आता व्हिडिओ बनवू लागले. हॅलो,
साठ सत्तर किलो वाढला असतं तर ओव्हरलोड दाखवली असती.
व्हिडिओ बनवू लागले.
दहा किलो जर जरी वाढलं तरी ओव्हरलोड दाखवतात ना.
नाही नाही
हा, चांगलं म्हणला कांदाचा तुकडा भाऊ भाई म्हणला यायलेच भंडाऱ्याला आहे तर.
म्हणजे एकोणपन्नास आठशे पंच्याहत्तर सोडते.
हा
आठशे म्हणजे
हा, आपण सकाळी दाखवायचे म्हणलं ब्लॉग मध्ये.
मग ही बघा टोटल अमाऊंट दोनशे अठरा रुपये दिसते का नाही? मग ते आपल्या ह्या फास्टॅग वरनं दोनशे अठरा रुपये कट होते बघा.
हा
हे ओव्हरलोडची पावती ते हे महाराष्ट्र बॉर्डरची एंट्री तीनशे रुपये घेतात, ती एक तीनशे रुपये घेतले आपल्याकडं.
हा, जबरदस्त हो ग. दोन्ही गाड्या दाखवत जिगरो जिगरीचे दोन तीन.
आणि थोडा एक पाच दहा मिनिटं वाद झाला साहेबांसंग आणि तेव्हा कुठं आपली जिगरो सोडली.
आता जिगरोचे लिहिले चाहते फॅन बकळवाले.
आणि मेन म्हणजे साहेबांनी आपल्या जिगरोला ओळखलं, गाडी नांदेडची आहे का असं तसं, आणि आपल्या ज्ञानेश्वर भावाला पण ओळखलं.
आपल्या जिगरोचे फॅन बकळ आहेत.
त्यामुळं अजून काम जरा ओके मध्ये झालं, साहेबांची तशी ओळख पण झाली आणि ओके मध्ये आपण जिगरोला आता छत्तीसगडचं बॉर्डर आहे बघा.
हे नागपूर बायपासला एवढे ऑटो हिंडायले तर
ह्यो काट्यावरून जायचं हा गाडी लागली की
हम्म नाही काय अडचण नाही.
हे आपलं छत्तीसगडचं बॉर्डर आहे बघा. आत्ता जस्ट इथं बॉर्डरवर दोनशे रुपये देऊन आले.
ती चिठ्ठी आपल्याला फार झारखंड पण लागते महाराष्ट्रात.
हे
ती ती
जी महाराष्ट्र बॉर्डरला चट्टी दिल्या का नाही ते आपल्याला पाक झारखंड पर्यंत लागत्या. आणि आता छत्तीसगड बॉर्डर पास केला ना आपण, छत्तीसगड बॉर्डर आता पास म्हणजे नुसतं बायपास घेऊन आले. अजून आपली जिगरो एवढ्या सगळ्या गर्दीतनं अजून निघायची आहे. माझ्याकडे ड्रोन नाही, नाही तर तुम्हाला ड्रोन शूटिंग दाखवलं असतं. फुल्ल म्हणजे फुल्ल जाम जाम आहे बघा. बघा हे लांबपर्यंत ज्या तुम्हाला लाईटी दिसतात ना त्या सगळ्या ट्रकात आहेत. तर मित्रांनो आपण छत्तीसगडचं बॉर्डर पास करून आलेलो आहे पुढं. तर मी म्हणत होतो तुम्हाला तिथं लाईनीत थांबायचं, पण आपलं तसं काय नाही झालं. आपण बाहेरच्या बाहेर बायपास मार्गे आलो, जे लाईनीत थांबतात दोनशे रुपये देऊन आलो.
दोनशे रुपये देऊन.
आता ते जे लाईनीत थांबल्यात त्यांना फक्त शंभर रुपये वाचवण्यासाठी लाईनीत थांबल्यात एवढा वेळ.
हा, शंभर.
आपल्याला काही शंभर रुपये काय असत सहज नाश्त्यावर जाते आहे का नाही भाऊ?
नाश्ता जाते, खर्च जाते.
हा, त्यामुळे शंभरचा विचार करत बसलं की अख्खी रात्र तिथं जाईल.
मी एका सेकंदामध्ये शंभर रुपये उडीतो एका सेकंदात. तर याच्यामुळे जाऊ द्या, शंभर गेले तर गेले, गाडीला तकलीफ होत नाही, काही नाही. पुन्हा कसं जाम मध्ये राहिलं, ब्रेक मारा, क्लच दाबा, गिअर टाका, गाडीला तकलीफ, आपल्याला तकलीफ. कोणी घासून गेलं, साईड ग्लास फुटला, लुस्कान साईड ग्लास ओरिजिनल आहेत आपल्या गाडीचे.
होय,
याच्यामुळं शंभर गेले तर गेले बा, म्हणलं तुला बायपास ना टाकत. आता इथून आपलं नांदणगाव येते, इथून लयत लय किती साठ या सत्तर, समजा पन्नासच्या साठच्या मध्ये आहे.
मग येते आपलं रायपूर. रायपूर पास झालं मग नो टेन्शन, कसं ट्रॅफिक राहीना काही नाही. मग आपल्याला टेन्शन कुठं, उडीसामध्ये. तिकडे कसं कवा बी जाम लागू शकते, त्याचा काहीच भरोसा नाही. आणि तिकडे असा मोसम आहे, तिकडे पा- पाणी कवा बी पडू शकते. हे म्हणजे तिकडे मोसमचा काहीच भरोसा नाही, कवा चेंज होईल. तर समजा आता ऊन आहे तर समोर जाऊन सहज पाणी पडायला चालू, असला मोसम आहे तिकडा. आता बॉर्डर पास करून तिथं गाजराचा हलवा जबरदस्त भेटते.
ठीक आहे.
आता तिथं जाऊन चहा हे प्यायचा, तिथून आपल्या तिथून बसायचं जिगरूला घेऊन, जिगरू डायरेक्ट आरंगला जाऊन स्टॉप होईन. आता तिथं जाऊन गाडीचं पोट भरायचं, पोट भर, मग निघाले तिथून मग दुसऱ्या बॉर्डरला छत्तीसगडवाल्या.
तर हाय आणि जय श्रीराम मित्रांनो. आता आलो बघा आपण सरायपल्लीच्या पहिले. आता छत्तीसगडमध्ये आपण तर एंट्री केलेली आहे रात्रीच, ते तर तुम्हाला दाखवलंच. पण आता समोरची एक बॉर्डर पडते आपल्याला, सरायपल्ली बॉर्डर म्हणून. आता इथनं एक शंभर किलोमीटर आहे आणि सरायपल्लीच्या पहिले थोडासा घाट पडते. तर घाटी एरियामध्ये तेवढा काही हेवी नाही घाट, एकदम नॉमिनल घाट आहे, थोडंसं वीस एकोणीस काहीतरी असं. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता सगळं घाटी एरिया असल्यामुळे सगळे झाडी झाडी आहे. आता अंधार असल्यामुळे तुम्हाला अपोजिटचं काही दिसणार चाललंय, तेवढं लाईटनी गाडीच्या फोकसने जेवढं पडते तेवढं दिसते. पण हे जर गाडी आपली जर मॉर्निंगला असती इथं बरंच काही भेटलं असतं, पण हे मॉर्निंगला चालायचा रस्ता नाही आहे. या रस्त्यावर रात्री पोलीसवाले ट्रॅफिक जास्त आणि ऑनलाईन चलन करतात, त्याच्यामुळं शक्यतो या रोडवर नाईटला जावं लागते आम्हाला. आणि आता तुम्हाला सकाळी सकाळी परत पुढे सरायपल्ली बॉर्डर आपल्याला येणारच आहे आणखी शंभर किलोमीटरवर. तर सकाळचा नजारा तुम्हाला थोड्या वेळात दाखवू. आता वाजलेले आहेत साडेपाच आणि तुम्हाला साडेसहा वाजता परत दुसरे लोकेशन दाखवतो.
बाबानो बघू शकताय तुम्ही किती धुकं पडले, पुढचं काही सुद्धा दिसेना झाले. हे सगळं बोर्ड बिर्ड काही दिसेना, कसलं धुकं पडले बघा. टॉपच्या विषयामध्ये धुकं आहेत, बघू शकताय धुकं बघा. गाडी पूर्ण हळू घेतली भावनं. आता जरा धुकं कमी झालं बघा. फुल्ल म्हणजे फुल्ल धुकं पडले बघा. सकाळ सकाळी एवढी थंडी आहे का नाही बाहेर, उगाच आपल्या जिगराचं पॉवर विंडो ते वर आहेत सगळं, त्यामुळे आपल्याला काय वाटेना झाले. तरी पण बारीक बारीक गार वाटायला लागले. आणि गार वाटते सोडा, नाही असं नाही, पण एकदम बारीक एक दहा टक्के वाटते. त्यामुळे स्वेटर पण काय घातलं नाही आपण, काय नाही. ज्ञानेश्वर भाऊन तेवढं घातले, कारण की मगाशी त्यांनी बाहेर गेलते, त्यामुळं थंडी खतरनाक थंडी आहे इकडं. थंडी डिग्री कळते का इथं मायनस किती आहे काय?
मायनस नाही, आणखी मायनस झारखंड.
अजून मायनस पण नाही, म्हणजे एवढी थंडी आहे. मायनस गेल्यावर तर मग कळायचंच बंद होते इथं. आणि ह्यो रस्ता पण असला एरिया की नाही, ह्यो नॉर्मल घाटी एरिया आहे, त्यामुळे इथं कुठं थांबून आपल्याला चालत पण नसते. कंटिन्यू रनिंग ठेवावं लागते आणि गाडी कंटिन्यू चालू आहे. अं, काल रात्री जेवल्यावर तेवढंच थांबलं आहे ना. हा, काल रात्री नऊला जेवलं तेवढंच. नऊ वाजल्यापासून अजून गाडी चालू आहे बघा, कंटिन्यू अजून चालू आहे. आता वाजले असतील साडेसहा, सात वाजले असतील, सात सात तर वाजले असतील. अजून कंटिन्यू गाडी चालू आहे. म्हणजे अजून एक नऊ पर्यंत गेलं की बारा तास कंप्लीट होतात गाडीला चालून. तर अशा तऱ्हेने ही आहे बघा चालू. पुढं अजून दिसेल, जेवढं लांब बघील तेवढं धुकंच दिसायला लागल्यात. बघू शकताय तुम्ही किती धुकं आहे हे पुढं. तर मित्रांनो, हे आपली जिगरो लावल्या बघा ह्या इथं साईडला. तर मस्तपैकी जरा नवनाथ भाऊ काय झोपल्यात, त्यांना काय उठवलं नाही आपण. अं, ज्ञानेश्वर भाऊ संग मस्तपैकी चहा प्यायला आले बघा.
कडक कडक आणि वजनात सकाळी लागते एकदा फक्त.
चहा कसा आहे? हा हा, सकाळी आपल्याला एकदाच लागते, परत दिवसभर काय नसलं चालते.
आणि लोकांची सुरुवात दारूपासून होते, आपली चहाच्या घोटापासून सुरुवात होते.
खरा आहे भाव.
आणि ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये एवढं चालते फक्त, निर्व्यसनी असेल तर एवढी चालते.
हा, ती पण लईतली सकाळ नाही तर संध्याकाळ एवढंच. आणि इथं मागं बघा सगळं चहा सकाळ सकाळी सगळं चालू आहे. ते गाड्या चालल्यामुळे आवाज येत नाही जास्त, रस्ता बिस्ता सगळं मोकळा आहे बघा.
तर मित्रांनो, आपण रात्रभर प्रवास करून पोहोचलो बघा फायनली आपण सरायपल्ली बॉर्डर. आणि बघू शकता तुम्ही नॅशनल क्रमांक किती तीनशे सदुसष्ट, मला पण एक्झॅक्टली माहीत नाही, पण एक सांगतो मी तीनशे चौ सदुसष्ट का चौसष्ट असू द्या, काहीतरी असेल, पण फोर लाईन आहे.
काय
आणि स्ट्राईक स्ट्राईकला आहेत रानूबाईचे मालक आणि
हे कलकत्ता हवे, कलकत्ता हवे.
नाही नाही, हर्षद भाऊ म्हणा माझं.
चालक, रानूबाईचे चालक मालक हर्षद भाऊ.
हा, बाय अशा कोणता
आणि अशी रस्त्यावर ढोरं येतात, ढोरच म्हणावं लागेल. ए दमन, ब्रेक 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 ब्रेक, असे जनावर येतात, त्याच्यामुळं इकडं एकदम स्लो जावं लागते. छन छन माझे. ओके, जाऊ द्या. तर आमचा नवनाथ बघा कसा झोपला, नंबर एक मध्ये कडक झोपला,
हा झोपायचं आहे.
झोप झाली नाही त्याची अजून, नुसतं पाठीवाजनं झोपल्यात म्हणून झोपल्या, डोळे बंद करून बसल्यात आपला ऐकत.
कडक झोपला कडक, ते पण असं वजनात.
आणि आपली जिगरो, आपली आपली जिगरो रानूबाईच्या हातात. <laughs> स्ट्राईक रोटेट करत आहेत, एक एक रन काढायलेत.
आता आपण कुठं श्रीपल्ली बॉर्डरच्या सराय सरायपल्ली
श्रीपल्ली नाही, सरायपल्ली. हे छत्तीसगडचं बॉर्डर आहे, सरायपल्ली
छत्तीसगडची लास्ट बाउंड्री
छत्तीसगडची
बाउंड्री
लास्ट बाउंड्री. आणि
आता आपण कुठल्या राज्यात आहे?
छत्तीसगड.
छत्तीसगडमध्ये आहे आपण सध्या.
छत्तीसगड मध्ये.
आणि छत्तीसगड जसं की थोड्या एक चाळीस किलो चाळीस किलोमीटर म्हणा नाही, थोड्या अंतरावरच आहे.
आणि हे आहे का ना, आता हे लाल बटनात गेली ना
तीस किलोमीटरच्या नंतर आपण ओडिसामध्ये प्रवेश करणार आहोत. आणि ओडिसामध्ये आपलं स्वागत आहे, तुमचं पण, आमचं पण, सगळ्यांचं पण.
त्या तिकडे हा लेन चढाई आली ना तर पुरे सिलेंडर दाबायचं. हा, नाही अर्ध्या एक्सिलेटर अर्ध बी दाबायला नाही, चुकून नकळत एक्सिलेटर दाबायचं.
आणि विषय असा आहे की या रोडवर जनावरं खूप येतात, मोकाट जनावरं. आपल्या इकडे जसे असतात महाराष्ट्रात मोकाट जनावरं, तसेच तसेच इकडं खूप त्रास आहे.
बस एवढी स्पीड राहते याच्यावर जाऊ देऊ. कसं आहे, मुख्य जनावर कोणीकडे कसे पळत येतात काहीच सांगायला
आणि नांदेडची अरे एकोणीस एकोणीस गेलेली आहे आपल्या ओळखीची गाडी, फॅन फॉलोईंगची आपली गाडी एकोणीस एकोणीस गेली आता जस्ट.
एकोणीस एकोणीस.
आणि बघू शकता तुम्ही नजारा, नजारा कायम.
नाही. पुन्हा स्पीड वाढे तर मला झोप लागेल, बार बार चेव येते
आणि मी कसा दिसतो थोडंसं कमेंटमध्ये सांगा.
खराब दिसतो.
खराब
नाही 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 चेष्टा करायला नवनाथ भाऊ, चेष्टा करायला.
अबे हिरो दिसतो, हिरो.
हिरो ज्ञानुभाऊ, हिरो
मग काय, एक नंबर दिसतो. तरी बघा माझं मी ओके आहे, मला बाकी कोणाला आवडो का नका आवडो देऊ, मला काही प्रॉब्लेम नाही आहे ना.
ज्ञानुभाऊ बोलते.
नाही नाही, सबको कोलते नाही है, सबको किंमत देते है. असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तर हे बघा मित्रांनो, हा सरायपल्लीचा बॉर्डर आहे. आणि इथं सरायपल्लीचा बॉर्डर लाईनमध्ये जावं लागते. आणि इथं कधीच जाम नसते, कारण इथं गाडी सिंगल सिंगल येते आणि इथं टाइम पण लागत नाही, कारण ऑलरेडी तिकडनं मेकॅनिकल फोडून येते गाडी. फक्त शिक्का आणि एंट्री एवढंच असते महत्त्वाचं. आणि ते बघू शकता तुम्ही, इथं पण काटा आहे, असं काही नाही की काटा नाही म्हणून. हे तुम्हाला दाखवतो झूम करून, हे काटा आहे.
मोठ्यान बोला,
हा
जवळ घेतलं नाही, मोठ्यान बोलला.
हो का. आणि स्ट्राईकला रानूबाईचे मालक.
तर सध्या तर मस्तपैकी आपण सरायपल्लीच्या बॉर्डरवर आहे, छत्तीसगडचा शेवटचा बॉर्डर. आणि इथं सध्याला जरा तर सकाळ सकाळी लागलेलं ट्रॅफिक ट्रॅफिक इथं भाऊ म्हटलं तसं कधी नसते. सिंगल रोड म्हणजे सिंगल सिंगल गाड्या सोडतात, त्यामुळं आता कसं काय ट्रॅफिक लागलाय काय माहित, बघूया आता पुढं.
नाही एवढं तर कायम असते,
एवढं काय असते काय.
एवढं कायम असते बॉर्डरच्या आतच सगळं.
आणि ह्या बॉर्डरवरनं आपल्याला बायपास मार्गे सोडत नाहीत. मागचे जो बॉर्डर आहे तिथं आपल्याला एक शंभर रुपये जास्त घेऊन बायपासवरनं सोडतात, पण इथं काय तसं परमिशन नाही. इथं आहे असं नियमानं जायला लागते लाईनीतनं आपलं बॉर्डर क्रॉस तेन करून. आणि इथं बॉर्डरला किती रुपये घेतात काय?
शंभर रुपये
शंभर रुपये. मग काय विषय नाही. आणि ह्यो बॉर्डर पास केला की ओडिसा, ओडिसाचा बॉर्डर.
डायरेक्ट ओडिसा. याच्या याच्या पुढे एक ओडिसाचा बॉर्डर आहे ना,
हा
सोहिला बॉर्डर.
सोहिला. तिथून पुढे बॉर्डर नाही ना?
तिथनं पुढे परत शेवटचं एक सोय बॉर्डर आहे ना तिकडचं ओडिसाचं.
किती बॉर्डर लागते? सहा सात.
प्रत्येक स्टेटचे दोन बॉर्डर.
प्रत्येक स्टेटचे दोन बॉर्डर.
पण तिकडचं झारखंडचं बंद आहे आणि ओडिसाचं पण बंद आहे.
हम्म.
जसं एम पीचं बंद आहे ना तसं हे पण बंद आहे.
हा
फक्त बॉर्डर फक्त तीन चालू आहेत. कोणते?
हा हा हा
सरायपल्ली एक, चिचोला दोन, देवरी बॉर्डर तीन. महाराष्ट्रवालं तीन बॉर्डर कंटिन्यू आपल्याला दिन करून जावं लागतात आणि बाकीचे जे बॉर्डर लागतात ते तर गाडी आपली बंद बॉर्डरहून जाते.
हा
ते पण तुम्हाला परवाच्या दिवशी ब्लॉकमध्ये येईल, बंद पडलेली झारखंडची बॉर्डर आणि ओडिसाची बॉर्डर.
हा. झारखंडची बॉर्डर बंद पडल्या.
बंद पडली म्हणजे बंदच आहे.
हा. तर चला मित्रांनो, सकाळ सकाळी आता वाजल्या मस्तपैकी नऊ नऊ वाजले. आता आपले बाबाभाई पण आपल्या मागच आहेत. मागं म्हणजे एक चाळीस किलोमीटर अलीकडे आहेत.
तरी त्याला फोन लावून विचारपूस करतो ना.
बाबाभाईला आता किती किलोमीटर आले विचारा. भाई आपल्या संगट येतो म्हटलेले, पण काय कारणामुळे त्यांनी जरा मागं पडल्यात.
बाबा भाई नवनाथ झोपी गेलेला आहे. हे काय बघा.
नवनाथ काय आपण कट करूया की त्याला, कट करूया कट.
हा हॅलो हॅलो, हा कुठ कुठपर्यंत आले एस के?
हा बोला की. हा बोला. आता बघा, मग आपण सरायपल्ली आहे वीस किलोमीटर.
सरायपल्ली बॉर्डर.
हा, सरायपल्ली बॉर्डर वीस किलोमीटर आहे. ते आपला बसणं आहे का नाही, बसण्याच्या समोर आहो.
बरं बरं, मी स बॉर्डरला आलेलो आहे सरायपल्ली.
असं का, बॉर्डरला गेल्या का?
हां
पाच किलो बॉर्डर नाही
नाही, पास करायचं आहे, थोडा वेळ बाकी आहे.
काय जाम आहे?
हां
बरं बरं ठीक आहे. आलो इथे याला आलो किलो इथून वीस किलोमीटर दाखवायला सरायपल्ली.
ठीक ठीक आहे, या या या.
हो.
तर बघितला बाबाभाई आपले सरापल्लीच्या अलीकडे एक वीस पंचवीस किलोमीटर अलीकडे आहेत.
बस नागाव
हा म्हणजे आपल्यापासून एक पंचवीस किलोमीटर अलीकडे आहेत.
पाठीमागं.
हा पाठीमाग आहेत, त्यामुळे बाबाभाई पण आपल्या संग आता लवकर येतात. आपण पण आता मस्तपैकी तोवर बॉर्डर क्रॉस होते आपला एक नंबर मध्ये. तर चला आता भेटूया डायरेक्ट बॉर्डर क्रॉस झाल्यावर, कारण की बॉर्डर आपल्याला व्हिडिओ घेता येत नाही, मोबाईल जप्ती असते, त्यामुळे आपण काय तुम्हाला दाखवू शकत नाही. तरी पण होईल तेवढं दाखवतो. आपला महाराष्ट्र बॉर्डर दाखवलाय तसा. चला.